राज्याच्या राजकारणात असे काही घराणे आहेत ज्यांचा परंपरागत संघर्ष हा होत आलेला आहे. म्हणजे पवार विरुद्ध थोपटे, विखे विरुद्ध थोरात, महाडिक विरुद्ध मंडलिक असा संघर्ष राज्याने पाहिला आहे. यातच आणखी दोन घराण्यातला संघर्ष हा महाराष्ट्रात कायमच चर्चेत राहिला, तो म्हणजे कोपरगाव मतदारसंघातील काळे विरुद्ध कोल्हे संघर्ष. दोन्ही घराण्यांकडून एकमेकांना कायमच शह आणि मात देण्याची लढाई सुरू असते. आता बघायला गेलं तर सध्या दोन्ही घराणे महायुतीत आहे. जसं की कोपरगावचे आमदार आशुतोष काळे जे अजितदादांसोबत आहे, तर माजी आमदार स्नेहलता कोल्हे ह्या भाजपात आहे. पण सध्या स्नेहलता कोल्हे ह्या शरद पवार गटात जाण्याची शक्यता आहे. तर त्याच शक्यतांवर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. कोपरगाव तालुक्यात माजी मंत्री शंकरराव कोल्हे आणि माजी खासदार शंकरराव काळे या दोन नेत्यांच्या भोवतीच राजकारण सतत फिरत राहिले. शंकरराव कोल्हे हे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते होते. ते पक्ष स्थापनेपासून शरद पवारांसोबत होते. शंकरराव कोल्हे 35 वर्ष आमदार राहिले. त्यांना 3 वेळेस मंत्रीपद मिळालं होतं. त्यांनी पुत्र बिपिन कोल्हे यांना 2004 साली निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. मात्र अशोक काळे यांनी 2004 आणि 2009 या दोन्ही विधानसभेत बिपिन कोल्हे यांचा पराभव केला होता. मात्र 2014च्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्या पत्नी स्नेहलता कोल्हेंनी भाजपच्या तिकिटावर अशोक काळेंचे पुत्र आशुतोष यांचा पराभव केला. नंतर 2019 विधानसभा निवडणुकीत पुन्हा काळे घराण्याकडे सत्ता आली आणि आशुतोष काळे आमदार झाले. पुढे राष्ट्रवादीच्या फुटीनंतर त्यांनी अजितदादा गटात जाण्याचा निर्णय घेतला आणि पर्यायानं कोल्हे घराण्याची कोंडी झाली. आता कोल्हे घराण्याला आपलं अस्तित्व टिकवायचं असेल तर त्यांना शरद पवार गटात जाण्याशिवाय पर्याय नाहीये आणि ते जाणार हे देखील जवळपास शक्यच आहे. कारण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीचा निकाल पाहिला तर ते लक्षात देखील येईल. कोपरगाव मतदारसंघ हा शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा भाग आहे. इथून पूर्वी शिवसेना शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे खासदार होते, मात्र यंदा त्यांचा पराभव झाला. ठाकरे गटाच्या भाऊसाहेब वाकचौरे यांनी 50,000 मतांच्या फरकाने त्यांना पराभूत केलं. त्यात कोपरगाव मतदारसंघाच्या मतांची आकडेवारी पाहिली तर इथून महायुतीच्या सदाशिव लोखंडे यांना 74,722 मतं होती, तर ठाकरे गटाच्या भाऊसाहेब वाकचौरेंना 68,023 मतं होती. कोपरगावातले दोन्ही दिग्गज महायुतीत असताना देखील इथून महायुतीच्या उमेदवाराला फक्त 6,000चं लीड मिळालं होतं. यातून दोन्हीपैकी कोणीतरी विरोधात काम केलं हे निश्चित आहे. आता आणखी एक बाब म्हणजे राष्ट्रीय सहकार निगमाकडून आर्थिक अडचणीत असलेल्या सहकारी साखर कारखान्यांना राज्य सरकारच्या थक हमीवर कर्ज देण्यात येते. या कारखान्यांची निवड करण्यासाठी सहकार मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळ उपसमिती नेमण्यात आली आहे. या समितीनं 13 सहकारी साखर कारखान्यांची यादी तयार करून मंजुरी दिली आहे. मात्र बिपिन कोल्हे यांच्या कारखान्यांचं नाव या यादीत वगळण्यात आलंय. त्यामुळे कोल्हे घराण्याचे पंख छाटण्याचं काम करण्यात येतंय हे निश्चित आहे. अशातच आता कोल्हे घराणं शरद पवार गटाची वाट धरणार अशी शक्यता आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी महाराष्ट्र भूमीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.